नमस्कार, पुन्हा एकदा नवीन video त स्वागत आहे. आणि आज आपण खूप अशी मस्त आंबट चुका, शेपू आणि पालक मिक्स अशी भाजी बनवणार आहे. तर video शेवटपर्यंत बघा. आणि आंबट चुक्याची जी भाजी आहे ना ती जास्त आहे ती माझ्याकडं, आणि शेपू थोडा आहे आणि पालक पण थोडीशी आहे. मस्तपैकी चिरून घेतली मी तिला बारीक ह्या पद्धतीनं आणि धुवून घेतलं आहे हे बघा. आणि कढईमध्ये पाणी ठेवलं गरम आणि त्यामध्ये ही भाजी मी टाकून देत आहे. आणि आपल्याला पाण्यातून फक्त थोडीशी वाफळून घ्यायची, की ती पाणी असं थोडंसं मोचळ मोचळ लागतं ना, तर त्यासाठी. आणि ते पाणी काढून टाकायचं आहे. मग हे बघा ह्या पद्धतीनं पाण्यामध्ये टाकले आहे मी. आणि एक दोन मिनटं फक्त गरम पाण्यात तिला खालीवर करून घ्यायचं की लगेच त्या पाण्यातून काढून घेतली. हे बघा पाणी गरम झालं आणि आता ते पाणी टाकून देणार आहे मी. खूप अशी मस्त आणि चवदार भाजी होते. तर आता ते पाणी मी टाकून दिलेलं आहे आणि आता पुन्हा नवीन पाणी टाकलं आहे तांब्याभर. आणि त्यामध्ये हे बघा हरभऱ्याची डाळ टाकली धुवून स्वच्छ. आणि खूप अशी मस्त भाजी, डाळीमुळे अजून चवदार लागते भाजी. आणि आता तिला आपण मस्तपैकी शिजू देणार आहे. आणि ते तुम्ही म्हणशाल गरम पाण्यामध्ये सत्व प्रोटीन वगैरे असतं तर ते का काढून टाकून दिलं, तर त्यामध्ये काय असतं भाजी अशी थोडीशी मोजळ लागते खायला, म्हणून मी ते पाणी काढून टाकून दिलं आहे. जास्त नाही, फक्त फक्त आंबळ बंबळ गरम केली लगेच टाकून दिलं, म्हणजे जास्त काही त्यातून निघून जात नाही भाजीतलं. आता ह्या बघा ह्या प्रकारे चांगली भाजी शिजून घेत आहे मी. आणि शिजून झाल्याच्या नंतर मस्त तिला हटवायची आहे आपल्याला. हे बघा. आणि तुम्ही याच्यामध्ये शेंगदाणे पण टाकू शकतात कच्चे ह्या डाळीबरोबर, अजून चवदार लागते भाजी. मी फक्त हरभऱ्याची डाळ टाकलेली आहे. तर आता गार व्हायला ठेवलं, गॅस गॅस बंद करून ठेवला. आता गॅस बंद झाला ना, बघा मी डाळ बघते तर डाळ थोडीशी शिजलेली झाली आपली. आणि गॅस बंद केला म्हणजे भाजी गार झाली ना, मग चांगली व्यवस्थित हटवता येते. तर मस्तपैकी मी तांब्याने हटवणार आहे. त्यासाठी हा बघा हा हिरव्या मिरच्या लसूण शेंगदाण्याचं कूट आहे ना, मी अगोदर करून ठेवलेला होता, तो टाकणार आहे. आणि लसूणच्या पाकळ्या घेतल्या आहे सोलून मस्तपैकी फोडणीला. लसणाची फोडणीनं मस्त भाजी लागते खमंग रुचकर. तर आपली भाजी भरपूर अशी मस्त गार झाली. आता ह्या बघा ह्यापैकी तांब्याने मी अशी मस्त रगडू रगडू घेत आहे, तिला घोटून घेत आहे. आणि जरी तुम्हाला असं वाटलं ना तांब्याने नाही जमत आहे, कारण डाळ असल्यामुळे थोडंसं जोर द्यावा लागतो ना रगडायला, तर तुम्ही मिक्सरमधून पण काढू शकतात. पण तांब्याने जर घोटली ना तिचा कलर चेंज होत नाही, अशीच राहते, हिरवी दिसते भाजी बघा. आणि जास्त थोडीशी डाळ अशी स आर्दळी सगळी राहते, त्यामुळे भाजी खायला अजूनच मस्त लागते. तर चांगलं रगडून घेत आहे मी याला. मला रगडायला पण भरपूर वेळ लागला त्याला, कारण डाळ अशी लवकर रगडत नव्हती ना, त्याच्यामुळं.
तर हे बघा आता मी भरपूर प म्हणजे अशी डाळ आपली रगडून झाली आता आणि खूप अशी मस्त घट्ट पण झाली आहे बघा, मस्तपैकी रगडलं गेलंय. खूप अशी खायला चवदार खूप मस्त लागती आणि मुलांना पण खरंच खूप आवडीनं भाजी खाल्ली त्यांनी पण. आता हे बघा ह्या एवढं असं माझं रगडून झालेलं आहे आता. आता मस्त आपल्याला फोडणी द्यायची आणि याच्यामध्ये मी ना हे थोडंसं बाजरीचं पीठ टाकलं आहे, कारण की त्यामध्ये मी डाळीचं पीठ टाकत असते, पण आता हरभऱ्याची डाळ असल्यामुळे डाळीच्या पिठाची आपल्याला गरज नाही आणि बाजरीच्या पिठाने अशी थोडीशी भाजी घट्ट होते आणि खूप अजून चव येते त्या भाजीला. तर त्यामुळे डाळीचं पीठ टाकून पुन्हा एकदा घोटून घेतलं मी भाजीला की चांगलं पीठ मिक्स होईल त्याच्यामध्ये. तर हे बघा आपली मस्तपैकी भाजी आता घोटून झाली आहे आणि हे बघा आता मी वाटीमध्ये काढून घेते, तांब्या धुवून ठेवून दिलाय बाजूला. आणि बघा किती मस्त दिसत आहे ना, याच्यामध्ये जे हरभरे आहेत ना अर्धा हे सगळे, त्यामुळे भाजी अजून खायला चवदार लागती. हे बघा आणि मस्त काढून घेते मी वाटीमध्ये, कढई पण हिसळून घेणार आहे मी आणि ह्याच कढईमध्ये भाजीला फोडणी देणार आहे. असेच माझे चॅनलवरती वेगवेगळे video असतात रेसिपीचे, साधे सिंपल एकदम गावाकडील पद्धतीने असतात. डेली व्लॉग पण टाकत असते मी, तर चॅनलवरती तुम्ही जावा, खूप अशी छान छान video आहे बघावा, त्यांना लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा की तुम्ही जर कम आणि सगळ्यात महत्त्वाचं कमेंट करत जा. कमेंट जर केली ना तर ह्या बघा कढईमध्ये तेल घेतलं आहे आणि थोडीशी जास्त असे मस्तपैकी जिरे टाकले आहे, जिरेमुळे भाजी अजून चवदार लागते. आणि जिरे चांगले त्यांना तडकू दिलं आणि त्यामध्ये लसणाच्या पाकळ्या टाकल्या थोड्याशा फोडणीसाठी आणि लसणाची फोडणी भाजीला दिली ना तर खूप छान लागते. तर हे बघा चांगलं लसूण असं मस्त लालसर झालंय. तर त्यामध्ये ही लसूण शेंगदाण्याची चटणी आहे ना हिरव्या मिरचीची, ती टाकली आहे, का ती मी अगोदरच केलेली होती आणि चांगली तिला म्हणजे ती परतलेलीच होती, मग थोडंसं परतू दिलं. हे बघा ह्या प्रकारे. आणि आपली ही जी भाजी आहे ना घोटलेली ती त्यामध्ये टाकून दिली हे बघा. आणि थोडीशीच भाजी करणार आहे मी, जास्त नाही करणार की म्हणजे जशी त्या भाजीला अनुसरून, कारण भाजी थोडीच होती ना. आणि आम्ही खायला तिघ जण आहे, चौघ जण. तर ह्या बघा आधी तिला असं चांगलं परतून घेतलं.
तर आता हे बघा, ही एवढी भाजी आहे आपली. आणि व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. आता मस्तपैकी भाजीला उकळी येऊ देते. उकळी आल्याच्या नंतर पुन्हा दाखवते. आणि आता भाजीमध्ये थोडंसं चवीनुसार मीठ टाकते मी. आणि हे बघा, उकळी पण यायला थोडी थोडी सुरुवात झाली भाजीला. तर आता आपल्या भाजीला उकळी आली आहे ना, आपली भाजी तयार झाली आहे. हे बघा, ह्या पद्धतीनं थोडीशी एक दोन मिनिटं शिजू दिली तर आपली आता भाजी झाली आहे तयार. हे बघा ह्या प्रकारे, आणि खूप अशी मस्त भाजी दिसत आहे आणि खायला पण तेवढीच चवदार आहे. तर आता मी ताटामध्ये तिला सर्व करते. हे बघा ह्या पद्धतीनं थोडीशीच केली आहे मी, जास्त पण केली नाही, कारण थोडी भाजी केली ना ती खावा वाटते. आणि आता हे बघा मस्तपैकी ताटात सर्व केले आहे. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि video पाहिल्याबद्दल धन्यवाद.